नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन महाराष्ट्र. चला तर मग आज मी तुम्हाला करंज्यांची रेसिपी सांगत आहे. सगळ्यात आधी आपल्याला खोबरं जे किसलेलं आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम करायचं आहे का थोडं खोबरं कडक झालं पाहिजे. ओके, त्यानंतर आपल्याला ते खोबरं बाजूला काढून घ्यायचं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने. जोपर्यंत मी खोबरं बाजूला काढत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. त्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवासुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवाचा कच्चापणा असा करंजीमध्ये आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी 3 वाटी खोबऱ्याला 1 वाटी रवा टाकलेला आहे. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनेच करा. तुमच्या ज्या करंज्या आहे त्या खुसखुशीत आणि आतमधला जो आहे तो खूप छान होईल. ही मी खसखस भाजून घेतलेली आहे. खसखशीशिवाय टेस्टच येऊ शकत नाही. आता मी खसखस बाजूला काढून घेत आहे. त्यानंतर पिठी साखर करायची आहे. मी पिठी साखर जसं सारणाला लागते त्या पद्धतीने पिठी साखर करून घेतलेली आहे चवीनुसार. त्यानंतर त्यामध्ये मी मनुके टाकलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला वाटेल ते टाकू शकता तुम्ही. मी मनुके टाकलेले आहे आणि मग सगळं मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे, जेणेकरून पिठी साखरेच्या गुठळ्या त्यामध्ये राहिल्या नाही पाहिजे. पूर्णपणे पिठी साखर बारीक आणि व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स गरम करून घ्यायचे आहे. मी काजू बदाम हे गरम करून घेतले आहे एका कढईमध्ये. त्यानंतर ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते काढून घेतले आहे आणि त्याचा पेस्ट करून घेतलेली आहे पावडर. ती पावडर टाकल्यानंतर करंजीच्या आतल्या सारणाला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी पावडर टाकत असते. ते पूर्ण टाकल्यानंतर ते सारण व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायचं आहे. आपलं सारण करंजीचं इथं रेडी झालेलं आहे. आता रेडी झालेलं सारण बाजूला ठेवायचं आहे. त्याच्या आधी मी पीठ मळून घेतलेलं होतं. पिठाचीसुद्धा तुम्हाला मी कशी रेसिपी आहे ती व्यवस्थित सांगते. मी एवढ्या सारणासाठी म्हणजे 3 वाटी खोबरं, 1 वाटी रवा. ह्याच्यासाठी मी 1 वाटी पीठ घेतलं होतं. त्यामध्ये तूप व्यवस्थित गरम केलं, त्या तुपाचं मोहन त्यात टाकलं, पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं, थोडं पिठामध्ये मीठ टाकलं होतं त्याआधी आणि मग व्यवस्थित पाण्याने मळून घेतलं होतं.
तर ह्या पिठामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलंय, मीठ थोडंसं टाकलंय आणि पाणी टाकून मळून घेतलं. आपलं पीठ आता चांगलं मुरलंय.
बाकूस किंवा सारण करण्याच्या आधी तुम्ही पीठ मळून भिजत ठेवा, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजेल आणि तुम्हाला सारण झाल्यानंतर लगेचच्या लगेच करंज्या करता येतील.
त्याच्या आधी आपण आधी पीठ मळलं होतं, त्यानंतर बाकूस केला होता. ही रेसिपी मी तुम्हाला दाखवली नाही, जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा. ओके,
ओके, आता बघा माझं पीठ किती व्यवस्थित पद्धतीने मऊ झालेलं आहे.
असं मऊसूत आपलं पीठ झालेलं आहे.
आता लगेचच मी गोळे करून आपल्या तुम्हाला एक करंजी करून दाखवते, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी आहे आणि मला गौरायांची दिवाळी करायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला फक्त करंज्यांचीच रेसिपी शेअर करत आहे. आता व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान तुम्ही गोल गोल करू शकतात. गोल केल्यावर कसं करंजी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला भांड्यात मांडता येते आणि त्याची करंजीसुद्धा व्यवस्थित पद्धतीने काढता येते. आता मी अशा पद्धतीने ती करून घेत आहे. किती छान. आता भांड्यामध्ये आपण लाटलेली पोळी त्यामध्ये व्यवस्थित ठेवायची आहे. सारण त्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने टाकायचं आहे. मी 2 चमचे माझं सारण त्याच्यामध्ये बसत होतं एका करंजीसाठी, तर मी 2 चमचे, तुम्ही प्रमाण बघून आधी 1 चमचा घाला, त्यानंतर अर्धा चमचा वाढवा, त्याच्यानंतर परत जर अर्धा चमचा वाढत असेल तर तो वाढवा. आजूबाजूनी पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून करंजी फुटत नाही आणि ती व्यवस्थित पद्धतीने चिटकते, म्हणून मी पाणी लावून घेते. आणि ती फोल्डवरून फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर भांडं दाबायचं आहे, जेणेकरून करंजी व्यवस्थित होते. आता भांडं अशा पद्धतीने सगळ्या बाजूंनी दाबून घ्यायचं आहे, प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर परत करंजीला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि उर्वरित पिठाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आपली सुंदर अशी रेखीव देखीव देखणी अशी सुंदर करंजी रेडी झालेली आहे. आता ती आपण बाजूला ठेवू, तोपर्यंत मी सर्व करंज्या माझ्या करून घेते. आता मी करंज्या तळण्यासाठी आणलेल्या आहे. जेव्हा तेल व्यवस्थित गरम होईल, तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे चांगलं कडक, आणि त्यानंतर थोडासा गॅस बारीक करून करंजी तळायची आहे. हा माझा दिवाळीचा पदार्थ. करंज्या बघा किती छान झालेल्या आहे. करंजीची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. माझ्या चॅनलला खूप भरभरून भरभरून असं प्रेम द्या. ही आपली गौरायांची दिवाळी रेडी झालेली आहे. धन्यवाद.